Hello, good morning. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आजपासून मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे. तर आता मी आले आहे किचनमध्ये. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आता इथे मी पाणी गरम करून घेणार आहे, कारण उठल्या उठल्या सकाळ मी गरम पाणी घेत असते. हे माझं नेहमीचंच रुटीन आहे. आणि आता इथे मी भाजीचीही तयारी करून घेत आहे. आज मी कारल्याची भाजी बनवणार आहे. तुम्हीही अशा पद्धतीने कारल्याची का भाजी करून पहा, खूप छान होते. एकदम सिंपल रेसिपी आहे. इथे मी आधी कारले तेलात तळून घेणार आहे. आणि आता इथे मी साईड बाय साईड आळू वडीची पण तयारी करून घेत आहे. हे रात्रीच मी शिजून घेतलेल्या होत्या आळूच्या वड्या, कारण की ऐनवेळेस सकाळच्या पारी घाई गडबड उठते, कारण की मुलीचं माझं आवरावं लागतं शाळेचं, परत मिस्टरांचा टिफिन, म्हणून खूप गोंधळ होतो. म्हणून मी रात्रीच हे करून ठेवलेलं आहे. आता हे मी भाजीचं करत करत साईड बाय साईड आळूवड्याचंही करून घेणार आहे. आता इथे मी आळूवड्या कट करून घेते. आणि इथे साईड बाय साईड माझ्या मुलीचंही शाळेचं आवरायचं चालू आहे, तिचंही मी आवरून देत आहे साईड बाय साईड. तसं तर ती स्वतःचं स्वतः आवरून घेते, म्हणजे आंघोळ आंघोळ युनिफॉर्म वगैरे हे सगळं करते. आता तिचं डो वे वेणी घालणं आणि टिफिन वगैरे हे सगळं मी आवरते, बाकीचं ती तिचं आवरून घेते सकाळच्या पारी. आणि आता इथे मी गरम पाणी पिऊन घेणार आहे. आता इथे लगेच मी चहाही ठेवून घेणार आहे.
आमचा दोघांपुरता चहा करणार आहे मी आणि मुलगी. तीही चहा नाही घेत, दूधच घेते. माझे मिस्टर काही चहा घेत नाही. मग मला उठलं की सकाळ सकाळ आधी चहा लागतो. चहाशिवाय माझा दिवस अपूर्ण आहे. चहा घेतला नाही तर दिवसाची सुरुवातच झाल्यासारखी वाटत नाही. तर इथे मी चहा करून घेतलेला आहे. आता माझा चहा करून घेत आहे. आणि आता लगेचच इथे साईडला मी पोळ्याही करून घेणार आहे. माझा मुलगा शशांक झोपलेला आहे, नाहीतर तो किचनमध्ये खूप गोंधळ घालतो. सकाळच्या पारी स्वयंपाक करताना इकडून पळणार तिकडून पळणार, ट्रॉलीतले सगळे भांडे काढून घेणार. आता तो झोपलेला आहे म्हणून मी निवांतपणे काम करू शकते किचनमध्ये. तो उठला की कुणालाच काय आवरून देत नाही. दीदीलाही तिच्या भरपूर त्रास देतो. तो झोपला आहे तोपर्यंत मी पटकन माझा स्वयंपाक वगैरे उरकून घेते. आणि इथे शिवण्याचंही आता आवरलेलं आहे. आणि इथे माझं पोळ्या करण्याचं काम चालू आहे. पोळ्या झाले की मी लगेचच शिवण्याचं टिफिन पॅक करून घेणार आहे. आणि तिच्या पप्पाचाही सोबतच टिफिन पॅक करणार आहे. म्हणजे मी माझ्या पुढच्या कामासाठी फ्री होणार. तर आता इथे मी पोळ्या करून घेते लगेचच.
आणि माझ्यासारखे सगळेच चहाप्रेमी असणार, कारण की सकाळच्या पारी उठून काम करायचं म्हटलं की चहा म्हणजे बायकांचा जीव की प्राण असतो. असतात काही जणी म्हणजे चहाला स्किप करणारे, पण बहुतेक बायका चहा म्हणजे घेतातच. आता इथे पोळ्या करून घेते आणि आता शशांक पण उठलेला आहे, त्याचा आवाज येतोय. आता हे चपात्या करून शिवण्याचा टिफिन पॅक करून घेते मी. आणि आता शशांकला घेते. सकाळचा एकदा स्वयंपाक झाला आणि सगळे आपापले कामाला निघून गेले की मग रिलॅक्स वाटतं. नंतर आपलं बाकीचं काम हळूहळू आपल्या हिशोबाने केलं तरी चालतं. पण हे सकाळचे दोन तीन तास खूप गडबड आणि घाईचे असतात. तुमच्यासोबतही असं होतं का? मुलं तर मुलं, मोठे माणसंही असेच करतात. त्यांना काही नाही सापडलं की लगेच इकडून आवाज तिकडून आवाज. जवळ असलेल्या वस्तूही त्यांना लगेच सापडत नाहीत.
म्हणून तर मी आपल्यासोबत काही भांड्यांची खरेदी शेअर करणार आहे. तर हे आहेत कुकरचे डबे, हे मी घेतलेले आहेत. माझ्याकडे कुकर जे आहे त्याचे भांडे नव्हते, कुकरचे आधी होते, पण ती एक हरवल्यामुळं मी हे परत हे दुसरे घेतलेले आहेत. आणि मी हे सेलमध्ये घेतलेले आहेत. आपल्याला अगदी स्वस्त म्हणजे दीडशे रुपयाला पडलेला आहे. आणि हा डबा हा डबाही मी दीडशे रुपयाला घेतलेला आहे. मला हा डबा खूप आवडलेला आहे. आणि हा भांड्याची जाळी छोटीशी क्यूटशी, हेही आपल्याला दीडशे रुपयालाच भेटलेली आहे. नंतर हा आहे झारा, हेही मला दीडशे रुपयालाच भेटलेला आहे. आणि हे चाळण, हे भरपूर अशी मोठी चाळण आहे, हे मी दीडशे रुपयालाच घेतलेले आहे. I hope मला आप तुम्हाला माझी आजची भांड्याची शॉपिंग आवडली असेल. जर आपल्याला माझी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.